नमस्कार, आपण आज भांडगाव तालुका दौंड, जिल्हा पुणे, कारंडवाडी, भांडगाव कारंडे वस्ती येथे आलेलो आहे. येथे अत्यंत जुनी लाईन आणि दुधाची वंशावळ आणि नामांकित वंशावळ, नामांकित लाईनचं जे जातीवंत वळू इथे आणलेलं आहे. कारजाळ खान जे जुनी अर्धनारी बेगमपूर कामन्नाची खान जी म्हणतात कारजाळ खान, जी डरकी मारणारी गरम रक्ताची दुधाच्या वंशावळीतून अशा वळूची आपण मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहे. पाहू शकता, सुंदर देखणा, मोठ्या मापाचा, जबरदस्त ताकदीचा वळू आहे. आणि हा अर्धनारी बेगमपूर येथे जाधव यांच्या घरी होता. त्यांच्याकडे जो जुना वळू आहे डरकी मारणारा कारजाळ खाणीचा, त्या वंशावळीतून आहे. त्याचाच मुलगा आहे, त्यांच्या घरी होता. या मालकांनी जुनी वंशावळ जातीवंत वळू पाहून चांगल्या पैदाशीसाठी इकडे आणलेलं आहे पुणे जिल्ह्यामध्ये. याच्या माध्यमातून जेणेकरून त्यांचा हेतू आहे की ह्या भागामध्ये जे सिमेंट भरलं जाते आणि सिमेंट भरून जे जर्शीचं गिरगाईचं सिमेंट भरून जी चांगल्या खिल्लार गाईची चांगली पैदास होण्याऐवजी जे वंशावळ मिक्स बेरड होत चालली ती न होता काहीतरी खिल्लारच्या चांगल्या पैदाशीसाठी आपलं योगदान असावं यासाठी कुठलंही म्हणजे मनामध्ये दुभाव न ठेवता आपण खिल्लारसाठी काहीतरी योगदान द्यावं या माध्यम याच्यासाठी मालकांनी हा वळू आवर्जून आणला आहे. एवढं घरच्यांचा विरोध असताना सुद्धा सुंदर देखणा, जातीवंत, रुबाबदार, मोठ्या मापाचा, दुधाच्या वंशावळीचा. तर आपण त्यांच्याकडून माहिती ह्याच्या जाणून घेऊया की मालक काय म्हणतायत. नमस्कार मालक.
मालक, आपलं नाव सांगा.
नाव बाबा बाळू पांढरे.
बाबा बाळू पांढरे, गाव?
गाव बाणगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
कारंडे वस्ती.
कारंडी पिंगळे वस्ती, फोर रोडला.
कारंडे पिंगळे वस्ती, खोर रोडला, भांडगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे. ही कंपनी कोणती?
वेस्टर्न मेटल कंपनीच्या शेजारी.
वेस्टर्न मेटल कंपनीच्या अपोजिट साईडला, म्हणजे बाजूला चिटकून. आपला मोबाईल नंबर सांगा.
930 978 1002.
930 978 1002. किती दिवस झाला आपण वळू क्षेत्रामध्ये आहे?
हे आपलं आता वर्ष, एक वर्ष झालं.
एक वर्ष झालं. ह्या वळू क्षेत्रात येण्याची प्रेरणा आपल्याला कुठून भेटली?
म्हणजे आता आमच्या घरच्या 2-3 गाय होत्या.
घरच्या 2-3 गायी होत्या. हां.
4 गाई आहे.
हां.
त्यांनाच भरायसाठी मला सिमेंट काय, मला सिमेंटची पहिली पैदास घेतली, पण एवढी व्यवस्थित न पडल्यामुळे मला माझ्या गाईला पैदास करण्यासाठी लांब वरच्या भागात जायला लागायचं, सातारा नाही तर सांगली.
हां हां.
आणि लांब भागात गेल्यामुळं गाई रिपीट होण्याचे चान्सेस जास्त यायचे. त्यामुळं मी असं एकदा दोनदा करून बी रिपीट झाल्यामुळं मी हा निर्णय घेतला की आपल्या घरच्या गाई आहे तर आपण वळू आणावं. आणि मग आम्ही जुन्या खाणीचा अभ्यास करून
हा वळू म्हणजे हा वळू बाबा विकायचा आहे किंवा हा वळू चांगल्या वंशावळीतून आहे किंवा चांगला हा घेतला पाहिजे, हा कुठून माहिती भेटली तुम्हाला?
ही आम्ही आता इथून आमच्यापासून एक 225 किलोमीटर अंतर आहे. तिथं आम्ही लहानपणापासून हे वासरू पाहिलेलं होतं फोनवर, पण त्यावेळेस हां, यूट्यूबच्या माध्यमातून आपण वासरू पाहिलेलं 7-8 महिन्याचं असताना.
फोनवर पाहिलेलं होतं, यूट्यूबच्या माध्यमातून. हां.
पण आपल्याला त्यावेळेस किंमत लई होती, सांगित होती ह्यावेळेस.
किती किंमत सांगितलेली?
त्यावेळेस 1.5-2 लाख रुपये सांगायचे.
हां.
पण नंतर आपण हा एकदम म्हणजे त्याची मालक वयस्कर असल्यामुळे तब्येत ह्याची खराब झाल्यामुळं आम्ही फिरत फिरत गेलो ते राजमळगे भारत मळगे, आणि हा भारत मळगे यांनी आम्हाला सुचवला कोण चांगला आहे, आणि आमच्या बी ध्यानात असल्यामुळे आम्ही हा कोण खराब असताना किमतीचा एक मोबदला न बघता की जास्त जाते का कमी जाते का वासरू कसं होईल न बघता आम्ही चांगली योग्य ते दर देऊन त्या मालकाला आम्ही हा वळू खराबमध्ये आणला आणि आता तयार केला.
हां.
आता नुकताच चौसा झाला, एक 15 दिवस झाले.
किती वय असताना तुम्ही हा वळू आणला?
एक 18 ते 20 महिन्याचं वय होतं.
18 ते 20 महिन्याचा असताना आणला. आता वळू चालू झाला.
हा, वळू आता
किती वय झाल्यावर चालू केला ह्याचा?
आम्ही पहिला वळू हे असलं खराब असल्यामुळं आम्ही दुसरा होऊन बी जास्त दिवस असा चालू केला नव्हता. आता चौसा व्हायच्या अगोदर एक 2-3 महिने आपण चालू केला हा.
चौसा व्हायच्या आधी 2-3 महिने चालू केलेला आहे.
हा, म्हणजे
किती गाय भरवले आतापर्यंत ह्याच्या?
एक आतापर्यंत एक 25 गाय झाले.
25 गाय झाली. अजून तुमच्याकडे एक चांगला जातीवंत नामांकित वंशावळीतला बैल आहे, हे लोकांना माहिती नाही.
माहिती नवीनच आहे. ह्या भागात आमच्या म्हणजे वळू हा नवीनच आहे आणि इथल्या लोकांना सिमेंटची सवय असल्यामुळं वळूकडे जास्त कल नाही लोकांचा. पण आता हळूहळू आता ह्याची पैदास म्हणजे आपण जी पहिली नुकताच दुसरा झाल्या झाल्या आपली एक घरची गाय ट्राय घ्यायसाठी आपण भरली होती, तिची एक आता एक जातीवंत चित्रीमुरी कालवड ह्याची झालेली.
गाय कुठल्या कलरची आहे?
गाय अशी चोरकोसामध्येच आहे. आणि बैल जातीवंत असल्यामुळे ह्याची पैदास हा पांढरा.
ह्याची वंशावळ सांगता का बैलाची?
हा, ह्याची वंशावळ म्हणजे हा कारजाळ कामांना ह्यांच्या लाईनमध्ये हा बैल येतोय.
कारजाळ कामांना यांच्या लाईनमधून हा बैल आहे.
हा, आता हा बैल आपण निलेश तात्याबा जाधव
निलेश तात्याबा जाधव, अर्धनारी बेगमपूर,
यांच्याकडून हा त्यांच्याच घरच्या बैलाची पैदास घेतलेला आहे आपण हा.
त्यांच्याच घरच्या बैलाची पैदास घेतलाय.
हा,
हा लहानपणीपासून त्यांच्याच घरी होता. ह्याची आई कुठं होती?
त्यांच्याच त्यांची आई अर्धनारीच्या तिथंच शेजारील गाव ब्रह्मपुरी इथं होती.
अर्धनारी बेगमपूर जवळ जे ब्रह्मपुरी गाव आहे तिथं ह्याची आई आहे.
आणि आपण हा अभ्यास म्हणजे आपल्या भागात ही शर्यत क्षेत्र बी आहे आणि सिटी असल्यामुळे लोकांना दुधाची बी गरज आहे. आणि गावरान गायला जास्त दुधाची वंशावळ तयार करण्यासाठी आपण ह्याच्या आईचा, ह्याच्या बापाच्या आईचा रेकॉर्ड आहे 3 लिटर एका टायमाला बिगर खुराकाचा. आणि हा 2 टायमाचा.
दोन टायमात 6 लिटर देते म्हणजे. हां, बिगर खुराक.
हा, आणि ह्याची आई आपण वळू आणल्यानंतर आपण आई पाहिली, तिथं तपास केला तर नंतर कळालं ह्याची आई 5 महिन्याची गाभण असताना 2.5 लिटर आपण पिळून बघितलंय. म्हणजे स्टार्टिंगला 3.5 लिटर एका टायमाला काहीच म्हणजे आपलं जी रानात रेग्युलर घरचं खाईन त्याच्यावर खुराक हा विषयच नाही दिल्या गायांना, तरी 2.5 लिटर पिळले आणि स्टार्टिंग यायला यायला 3.5 लिटर देते काय एका टायमाचा.
हां, 3.5 लिटर देते. दुधाच्या लाईनचा मोठ्या मापाचा आहे.
हा, चांगल्या खाणीचा असल्यामुळं आपण हा वळू घेतलाय
ह्याची वासरं शेती कामाला, रेसला, म्हणजे सर्व क्षेत्रात चालतात.
सर्व क्षेत्रात. म्हणजे आता ह्या वळू ह्या बैलाचा त्यांच्याच फक्त घरी हा एकच कोंड राहिला होता, नाही तर टोटल ह्या बैलाचं भाऊ जे असते ना ती शर्यत क्षेत्रासाठी गेलेले घाटामध्ये जास्त चालत. हा फक्त त्यांनी स्वतःला वळू करायचा आणला होता, आपण त्यांच्याकडून घेतलाय हा.
म्हणजे कारजाळ कामांनाची लाईन ही डरकी मारणारी, गरम रक्ताची आणि मजबूत खूर, मजबूत शरीरयष्टीची चपळ चलाक आहे.
हा,
ह्या लाईनबद्दल तुम्ही कुठून माहिती घेतली होती? म्हणजे कसं कळालं की बाबा की कारजाळ कामांनाच्या लाईनचाच आपण सांभाळायचा किंवा इतर बी लाईन आहेत, सिद्धापूर, तिकोंडी राजा किंवा मडसना काम्या लाईन, असं आटपाडी, माणदेशी खिल्लार, सलगर लाईन?
तर आपण असा अभ्यास केला की आपल्या पुणे सिटीत तिकोंडी लाईन म्हणा, सिद्धापूर लाईनचे जास्त करून गाई कालवडी लोकांनी हौशीपोटी आणलेले आहे, पण त्यांना क्रॉसिंग करण्यासाठी दुसऱ्या लाईनचा ओळ लागेल, त्यासाठी आपण ही एकदम बेस्टमध्ये जुन्या खाणीचा म्हणून कारजाळ कामांना ही लाईन निवडली आणि हा कोंड आपल्याला पसंत पडला. मापाला याला राग आहे, पण इथं आल्यावर इथं आणलं त्यावेळेस धरून नव्हता देत, पण इथं फक्त आता माझ्याच हातावे, घरच्यांना बी दुसऱ्यांना जवळ येऊन देत नाही, फक्त आता हे माझ्या हातावर असल्यामुळे मला काहीच करत नाही ते.
पाहू शकता अशा प्रकारची हुशार सुंदर देखणी चपळ चल्लाक लाईनचा मोठा धिप्पाड सुंदर आहे बापासारखा.
आणि ही लाईन इतकी नाही.
याचा बाप अर्धनारी बेगमपूर निलेश जाधव यांच्याकडे आहे आणि पाहू शकता बापासारखंच गुण घेतल्यात आहे बऱ्यापैकी शरीरयष्टीला आणि आता अंगापिंडाने भरायला लागलाय. अजून वय कमी आहे याचं, भरपूर मोठा धिप्पाड वळू होणार आहे अंगापिंडाने भरल्यानंतर. गाई भरवण्यासाठी नैसर्गिक रत्नासाठी चालू आहे. तर हे आसपासचे जे परिसरातील लोक आहेत, मग ते दौंड तालुका, बारामती तालुका, इकडे हवेली, शिरूर किंवा पुरंदर तालुका, इकडच्या लोकांनी जास्तीत जास्त मध्यवस्तीत आहे हा, मध्य भागामध्ये भांडगाव येते, सगळीकडून येण्यासाठी रोड आहेत. गायला सिमेंट भरून, खिल्लार गायला गीर किंवा जर्शी गाईचं सिमेंट भरून पैदास करण्यापेक्षा असा जातीवंत वळू भरून चांगल्यात चांगली पैदास करून खिल्लार क्षेत्रासाठी काहीतरी चांगलं दुधाची वंशावळ खिल्लारमध्ये होणं गरजेचं आहे की लोकांना आत्मविश्वास पटला पाहिजे, लोकांना विश्वास वाटला पाहिजे की खिल्लारसुद्धा दूध देऊ शकते, चांगली पैदास करू शकते. आणि चांगल्या पैदाशीबरोबर खिल्लार ही घरचं लहान मुलांचं, घरच्या कुटुंबाचं दुधाचं भागू शकते की वासरू पिऊन सकाळ संध्याकाळ जरी समजा तिची क्षमता 3 लिटरची असेल, सकाळी 3 संध्याकाळी 3, तर वासराला जरी समजा 1.5 लिटर सोडलं तरी सकाळी 1.5 संध्याकाळी 1.5 कुटुंबासाठी तुम्हाला निघू शकते. आणि मालकांचं सांगणं आहे, बिगर खुराक ह्याची आई जर ह्या वळूची आई सकाळी 3 संध्याकाळी देत असेल, 5 महिन्याची गाभ असताना सुद्धा 2.5-2.5 लिटर दूध देत असेल, तर अशा चांगल्या जातीवंत नामांकित वंशावळीचे वळू आपल्या गाईला नैसर्गिक रेतन करून जास्तीत जास्त चांगली पैदास करून खिल्लार क्षेत्रामध्ये योगदान देण्यासाठी सर्वांनी पुढं आलं पाहिजे. आणि आपलं महाराष्ट्राचं खिल्लार जे महाराष्ट्र कर्नाटक बाँड्रीवर महाराष्ट्राच्या दक्षिणेस आणि कर्नाटकच्या उत्तरे सीमेवर जे सगळ्यात जास्त खिल्लार क्षेत्र मानलं जातं, हे खिल्लार महाराष्ट्र कर्नाटक नाही तर भारताच्या प्रत्येक राज्यामध्ये हे महाराष्ट्राचं खिल्लार पोहोचलं पाहिजे. आणि लोकांनी आवर्जून की आपल्याला एक खिल्लार आणायचं महाराष्ट्रातून, की मग ते रेस क्षेत्रासाठी असो किंवा एक खिल्लारची गाय दारात असावी, सुंदर सुबक आखीव रेखीव साक्षात लक्ष्मीसारखी, जेणेकरून घरात सुख शांती समाधान लाभते, अशासाठी माणसांना विश्वास पटावा. त्यासाठी बाहेरच्या राज्यातल्या लोकांनी सुद्धा का आग्रह धरला पाहिजे की बाबा आपल्याला खिल्लार गाय एक तरी सांभाळायची, की महाराष्ट्रातून आपल्याला खिल्लार आणायची किंवा एक चांगलं नामांकित वंशावळीची आणायची. ह्याच्यासाठी आपण सगळ्यांनी खिल्लार वंशावळ खिल्लार वंशावळीच्या दुधामध्ये कशी वाढ होईल, पैदास तर चांगली झाली पाहिजे, ती रेस क्षेत्रात टिकली पाहिजे, तेरेबंदीमध्ये शिकली पाहिजे. आरत पारत जे एकसंबा किंवा कोल्हापूर किंवा मिरजच्या भागात जे बेळगाव जिल्ह्यामध्ये आरत पारतच्या जे शर्यत चालतात त्यामध्ये पण टिकली पाहिजे. ओडका ओढणे बेळगाव जिल्ह्यामध्ये ते लाकडाचं ओडका ओढण्यामध्ये ताकदीची बैलं लागतात त्याच्यामध्ये बी टिकली पाहिजे, शेती कामाला बी टिकली पाहिजे. अशी सर्व गुण संपन्न खिल्लार पैदास निर्माण करण्यासाठी सर्वांनी ह्याच्यामध्ये योगदान दिलं पाहिजे आणि अशा वळू मालकांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. त्यांनी आज एवढं कष्टानं एवढा अभ्यास करून एवढा 200-250 किलोमीटरवरून वळू आणला आहे आणि एक चांगले पैदास करण्यासाठी काहीतरी आपण खिल्लारचा योगदान द्यावं यासाठी आणलेलं आहे. तर त्यांना अवश्य त्याचा अभिमान वाटला पाहिजे. ह्या परिसरातील लोकांनी आवर्जून असा वळू भरला पाहिजे, त्याच्यासाठी प्रयत्न करा. हा वळू घेताना तुम्ही काय काय बघितलं ह्याच्यामध्ये?
हा वळूमध्ये ह्या वळू तर एकदम म्हणजे जुन्या खाणीतनं येतोच, पण ह्याचं फाउंडेशन असेल ते एकदम गोड आहे, मजबूत आहे, कान बारीक आहे, नाकाची नळी जी आपल्याला लांब पाहिजे ती, तोंड बारीक, शिंगाचा आकार एकदम बांगडीसारखा बारीक शेंड्यापर्यंत, आणि कान कावळी चांगली, कातणीला एकदम मऊ, की असं कुठे बी धरलं तरी अशी हाताला येणार आहे. आणि जी आपली शरीर क्षेत्राला मऊ कातण लागते ती असं. आणि माप बी चांगलं आहे, लांबी रुंदी बघून आम्ही आणला.
आणला का?
हा, शेपूट गोंडा काळा,
शेपूट गोंडा पूर्ण काळा,
हा एकदम की बुडक्यापासून असा एकदम करंगळीगत खाली बारीक, हा एकदम.
खुराला पण काळा.
म्हणजे खिल्लार क्षेत्र असो किंवा रेस क्षेत्र असो किंवा आपलं पालखीसाठी लागणारे, बगाडासाठी लागणारे, तेरेबंदीसाठी लागणारे, आरपार म्हणजे सर्व क्षेत्रातलं सर्व गुण संपन्न असं बघून आणलेलं आहे. गाई भराय किती घेताय आपण?
गाडी भरा आपण 1,500 रुपये.
1,500 रुपये घेताय. आपण घरपोच सेवा देताय की इथं यावं लागतंय?
घरपोच सेवा नाही, म्हणजे कसं आहे, गाडीत बैल
आपल्याकडे मनुष्यबळ उपलब्ध नसल्यामुळे घर
मनुष्यबळ बी उपलब्ध नाही आणि गाडी आणि बाहेर बघितलं आता इथं एका दावणी म्हणून तो शांत आहे, असा साईडला जर काढला तर मग लय अफाट होतंय, मग हाताळणं मला असं शक्य नाही, मनुष्यबळ बी कमी पडतं.
पाहू शकता, टाकूळ पाहू शकता, पाहण्याची पद्धत पाहू शकता, सुंदर जातीवंत वंशावळ पाहू शकता, ह्याचं रूप पाहू शकता, देखणेपणा पाहू शकता. आणि अजून खोंड आहे हा, अजून अंगापिंडाने भरणार आहे, अजून ह्याला रूप येणार आहे. खूप अजून सुंदर आणि मोठं माप धिप्पाड होणार आहे. खूप जबरदस्त ताकदीचा बैल होणार आहे हा. पाहू शकता, ह्याची कालवड आपण पाहूया. यांनी घरची एक गाय भरवली होती, ह्याची एक कालवड आपण पाहूया कशा प्रकारची ह्याची पैदास पडलेली आहे. ह्यांनी सुरू केलेलं आहे आत्तापर्यंत. मला नंबर सांगा पुन्हा एकदा.
मा पत्ता, नाव बाबा पांढरे, राहणार बाणगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे. आणि मोबाईल नंबर आहे ९३०९७८१००२. आणि पुणे सोलापूर हायवेला हायवे टच फक्त 3 किलोमीटर डांबरी आहे घरापासून, काय रस्त्याची काहीच अडचण नाही.
रोडची काहीच अडचण नाही. पुणे सोलापूर हायवे टच भांडगाव गाव आहे आणि रोडपासून सरळ ह्यांच्या घरापर्यंत डांबरी रस्ता आहे. मेन हायवे खोर रोड, भांडगावमधून कारंडे वस्ती कुणालाही विचारा. ठीक आहे, आपण कालवड पाहूया. पाहू शकता, 10-12 दिवस झाले कारजाळ खानीची, कारजाळ कामांना खान निलेश जाधव बेगमपूर यांचा जो वळू आणलेला आहे मालकांनी, बाबा पांढरे यांनी, त्यांच्या वळूची पैदास पाहू शकता. आखीव रेखीव पाहू शकता, मजबूत आणि गठील शरीर पाहू शकता. बापासारखं सेम गुण घेतले ते पाहू शकता. कालवड झालेले बापासारखं पाहू शकता. नाक, डोळे, कान, चपळ चलाक, खूर पाहू शकता कसे आहेत त्याचे.
आणि सुंदर कालवड झालेले. डोळे पाहू शकता किती मोठे आहेत, चेहरा एकदम सुंदर नाजूक आहे. आणि कारजाळ खाणीचे पाहू शकता जसे सेम सर्व गुण घेतलेले आहेत. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या लक्षात येईल की बैल जसा आहे तसे कारजाळ खाणीचा जसा त्याचा वटील होता, आजोबा होता, सेम तशी पैदास टाकतोय आणि खूप सुंदर पैदास टाकतोय. आखीव रेखीव आटोपशीर शरीर आहे. त्याचे कालवडाचा चौक पाहू शकता, त्याचा बांधा पाहू शकता, डोक्याची ठेवण जिथल्या तिथं भोवरा आलेला आहे पाहू शकता. आणि चौकाला पाहू शकता, छोटंसंच आहे पण चौकाला मजबूत गठील आणि रुंद आहे. शिपटीचा गोंडा एवढं लहान असताना सुद्धा बापासारखा काळा आहे. पाहू शकता कशा प्रकारचं आहे. अशा प्रकारच्या सुंदर पैदाससाठी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पाहू शकता कालवडीची आई आहे आणि ह्या गाईला कारजाळ खाणीचा अर्धनारी बेगमपूर निलेश जाधव यांच्याकडून आणलेला जुन्या जातीवंत वळू भरलेला कालवड झालेले कालवड आपल्याला पाहता येईल पुढे. पाहू शकता गाय किती आखीव रेखीव आहे आणि जुन्या जातीतून सुंदर गाय आहे.
चेहऱ्याला सुंदर गाय आहे, शिंगाला बारीक गोल आणि उचपुरी लांबलचक मोठ्या मापाची गाय आहे. गाई पण दुधाच्या वंशावळीतून चांगली दिसते, पाहू शकता. दूध चांगलं आहे गाईला, कास पाहू शकता. मालक, ही कितव्या वेताला वेली आता ही? तिसऱ्या वेताला. पहिल्या दुसऱ्या वेताला कुठले वळू भरले होते?
इथलेच आपल्या गावाचे अवताचे बैल.
अवताचे बैल लावले होते. काय झालं त्यावेळेस? दोन्ही खोंड झालते. आता तिसऱ्या वेताला कालवड झाली.
दोन्ही कोंड, एक जालना साईडला गेला आणि एक शिरोळला गेला.
एक शिरवळला नेला. पाहू शकता गाई कशा जातीचे आहे. सुंदर मोठं माप आहे. मालकांकडे जर्शी आहेत. ही एक खिल्लार गाय आहे आणि जर्शी आहेत. नाद म्हणून गाई सांभाळलेले. ज्यांना कोणाला व्हिडिओ आवडतील त्यांनी लाईक करत राहा, सबस्क्राईब करत राहा आणि तुम्हाला कोणत्या वळू मालकांची मुलाखत पाहायला आवडेल, कुठे ग्रामीण भागामध्ये वळू आहे त्याची अजून तालुक्याच्या बाहेर लोकांना माहिती नाही किंवा लोकांना माहिती नाही, अशा वळू मालकांचे नाव पत्ता सांगा. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून मुलाखत घेण्याचा प्रयत्न करू. आणि कुठे गायींचे गोटे मोठे असतील ते पण सांगा, आपण त्यांची मुलाखत घेण्याचा प्रयत्न करू. आपण त्याची कालवड पाहूयात.